नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. आपल्या Vinaya Kulkarni या यूट्यूब चॅनलमध्ये आज मी Vinaya Kulkarni आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. थंबनेलवरून आपल्याला कळलंच असेल की आपण पालकची आज एक वेगळ्या प्रकारची भाजी करणार आहोत आणि यामध्ये वापरणार आहोत एक सिक्रेट पदार्थ आणि एक 2-3 गोष्टी वेगळ्या पद्धतीने आपण ही भाजी करणार आहोत की जेणेकरून आपल्याला ही भाजी अतिशय चविष्ट, पौष्टिक आणि अतिशय सुंदर अशी चवीला लागेल. चला तर मग सुरू करूया. आज आपण या भाजीला तेलाऐवजी फोडणीला तूप वापरूया. हे घरचं तूप जे आहे, साजूक तूप घरचं जे आहे ते मी एक चमचाभर तूप वापरते. एक चमचाभर तूप गॅसवरती तापत ठेवलेलं आहे. कढई गरम केली आणि त्याच्यावरती गॅसवरती आपण हे तूप तापत ठेवलेलं आहे. या तापलेल्या तुपात हा खूप सगळा लसूण घालूया. याला आपण Palak Lasuni सुद्धा म्हणू शकतो. हॉटेलमध्ये ढाब्यावरती सुद्धा पालक मेथी, Palak Lasuni म्हणून मिळतो. तर त्याच्यामध्ये लसणाचा वापर जास्तीत जास्त केल्यामुळं पालकाचा जो गुणधर्म आहे तो आणि लसणाचे गुण एकत्र येतात आणि त्याचा पौष्टिकपणाचा जो दर्जा आहे तो अधिक वाढतो. म्हणून मी आज तुपाची फोडणी केली आहे. या तुपाच्या फोडणीमध्ये भरपूर सगळा लसूण टाकलाय. आता हा लसूण थोडासा ब्राऊन झाला की त्याच्यामध्ये नेहमीप्रमाणे आपण मोहरी, जिरे, हिंग, हळद, 4 मेथी दाणे अवश्य घालायचे बरं का. 4 मेथी दाणे अगदी अवश्य घाला. या मेथी दाण्यामुळं भाजीला एक वेगळी चव पण येते आणि तिचा पौष्टिकपणा सुद्धा वाढतो. हल्ली कसं आहे, मेथ्या खरं तर या थंडीच्या दिवसात मेथी खावी, पण मेथी आपल्याकडून खाल्लीच जात नाही. मग अशी चमचा चमचा भाजीमधून, आमटीमधून त्यानिमित्त तरी आपल्या पोटात जाते, तिचे गुणधर्म आपल्याला मिळतात. म्हणून मी आता जिरे, लसूण, खोबरं आणि मेथीचे दाणे 4 टाकलेले आहेत. आता ही फोडणी चांगली खमंग खुसखुशीत झाली की थोडीशी मी गॅसची फ्लेम वाढवते, म्हणजे ही फोडणी खमंग होईल. तोपर्यंत तुम्हाला दाखवते, ही आहे भिजवलेली मुगाची डाळ, हे आहे मोठ्या शेंगदाण्याचं कूट, हिरवी चटणी, अर्थात तुमच्याकडे आवडत नसेल, चालत नसेल तर तुम्ही तांबडी पूड सुद्धा घालू शकता. आता यावरती मीठ टाकलंय आणि हा एक छोटासा गुळाचा खडा, हा गुळाचा खडा तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. आणि एक सिक्रेट पदार्थ जो मी भाजीत हे टाकल्यानंतर मग टाकणार आहे. आता खमंग अशी फोडणी झालीये, त्याला वास सुद्धा खूप सुंदर असा सुटलाय आणि लसूण सुद्धा अगदी कुरकुरीत झालाय. आता हे सगळं मिश्रण मी या भाजी कढईत टाकून देते.
वाव, चुरचुरीत असा आवाज आला भाजीचा. फोडणी मस्त झाल्याची साक्ष म्हणून चुरचुरीत असा आवाज झाला. ही भाजी नीट करताना सुद्धा मी अगदी देठासहित भाजी घेतली होता. अगदी याचे देठ अगदी नकळतचेच देठ काढून टाकले, नाहीतर सगळी बघा इथं भाजी दिसते आपल्याला, अगदी देठासहित जास्तीत जास्त देठ घेतले, कारण या देठांमध्येच पालेभाजीतलं जे काही क्षार जीवनसत्व जी आहेत ती जास्त असतात. आता याच्यामध्ये टाकलेलं आहे आपण भाजीत मीठ, गूळ. आता ही भिजवलेली मुगाची डाळ घालूया की जी या भाजीचे गुणधर्म बॅलन्स करते. भिजवलेली मुगाची डाळ. हरभऱ्याची डाळ का घातली नाही ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. हे आहे मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट. मोठं मोठं तुमच्याकडे जर आवडत नसेल तर तुम्ही छोटं बारीक बारीक शेंगदाण्याचं कूट घालू शकता किंवा अखंड शेंगदाणे सुद्धा याच्यात खूप छान लागतात. आता ही एक मिनिटभर आपण ही भाजी छानशी परतून घेऊया. या भाजीला सुंदर असा रंग पण आलाय हळदीमुळं. मी जनरली भाज्यांमध्ये किंवा कोणत्याही पदार्थात हळद थोडी जास्त वापरते, म्हणून अजून एक अर्धा चमचा हळद मी अजून घालते की जेणेकरून भाजीचा रंग मॅटर नाही करत माझ्यासाठी, तर या भाजीत घातलेल्या हळदीमुळं हळद आपल्या पोटात जाते. आता थंडीचे दिवस आहेत तर या थंडीच्या दिवसात शरीराला पौष्टिकपणा देणाऱ्या गोष्टी आपण आवर्जून घातल्या पाहिजेत. आणि आता मी घालणार आहे हा सिक्रेट पदार्थ. तुम्ही म्हणाल हे डाळीचं पीठ आहे का, तर हे डाळीचं पीठ नाहीये, तर हे आहे मेथकूट. मेथकुटामध्ये अनेक प्रकारच्या डाळ्यांचं, डाळी कडधान्यांचं मिश्रण असतं, वेगवेगळ्या प्रकारचे सिंपल असे मसाले असतात. वाव, हे मेथकूट टाकल्याबरोबर त्याचा एक सुंदर असा वास यायला लागलेला आहे. हा मेथकूट घातल्यामुळं त्यानिमित्त सगळ्या प्रकारचे बॅलन्सिंग डाएट आपल्या पोटात जातात. आता ही भाजी एकसारखी थोडीशी शिजलेली आहे. आता मी याच्यात थोडंसं गरम पाणी घालते. जनरली ही भाजी मोकळीच असते, पण मला पालकची भाजी अशी ज्याला आपण ग्रामीण भागात गरगटा भाजी म्हणतो तशी भाजी मला आवडते, म्हणून मी या भाजीत थोडंसं गरम पाणी घालते. आणि ही भाजी आता गरम पाणी घातलेली ही भाजी एक 5च मिनिटामध्ये ही भाजी छानशी शिजून होईल. आता याच्यावरती झाकण टाकूया आणि 5 मिनिटांनी तुम्हाला मी ही भाजी उघडून दाखवेन. 2 व्यक्तींसाठी नुसत्या भाताबरोबर जर ही आपण भाजी खाल्ली तरी सुद्धा आपला जो हेल्दी डाएटचा जो हेल्दीपणा आहे तो यामुळे मेंटेन केला जातो.
आपण 5 मिनिटांची वाट बघूया. तोपर्यंत मी Vinaya Kulkarni, एक शिक्षिका आहे, एक अनाउन्सर आहे, समुपदेशक आहे. आपल्या चॅनलवरून मी नेहमी parenting, social, motivational, story telling, आयुष्याच्या प्रत्येक क्षणाशी निगडीत असे व्हिडिओ पोस्ट करत असते. तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण आता ना येणाऱ्या काळात मी मुलांसाठी रोज एक नवी गोष्ट या नावानं गोष्टीच्या लाईव्ह स्ट्रीम घेणार आहे. पालकांसाठी प्रबोधनाचे क्लास घेणार आहे. रोज एक वेगळ्या विषयावरती गप्पा मारता येतील अशा गोष्टी मी आपल्या चॅनलवरून दाखवायचा प्रयत्न करणार आहे. तर मैत्रिणींनो, आपण जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. आणि आता आपण बघूया या भाजीला कशी उकळी आली आहे ती. वाव, एका उकळीतच ही भाजी शिजते, पण थोडीशी मुगाची डाळ अजून शिजावी म्हणून मी या भाजीला थोडंसं शिजू देते. आवर्जून झाकण टाकून शिजवायच्या भाज्या की त्यामुळं वॉटर सोल्युबल जे जीवनसत्व असतात ते उडून जात नाहीत, त्यामुळं वॉटर सोल्युबल अशी ही पालकची भाजी, तोपर्यंत ही भाजी शिजते तोपर्यंत मी आजूबाजूच्या ही भांडी पण आवरून घेते. आपल्याला बायकांना कशी सवय असते, पटापट पटापट एकात एक एकात एक कामं करून आवरून पटापट रिकामं व्हायची आपल्याला खूप सवय असते आणि आवडही असते. पटापट आवरल्यामुळं आपल्याला मिळालेला जो वेळ आहे तो वेळ आपण इतर चांगल्या गोष्टीसाठी, आपल्या छंद जोपासण्यासाठी आपण वापरू शकतो. तर आता ही भाजी शिजली आहे का आपण बघूया. 5 मिनिट झाली आहेत आणि आता आपण ही भाजी शिजली आहे का बघूया. मैत्रिणींनो, पालेभाज्यांची चव अतिशय सुंदर असते आणि लहानपणापासून आपल्या मुलांना आपण पालेभाज्या खायची सवय लावली पाहिजे. कारण डॉक्टर आता आपल्या या एजला सुद्धा डॉक्टर सांगतात की पनीर, पालक आणि डिंकाचे लाडू साधारण 40 नंतरच्या महिलांनी तर रोजच्या आहारात आपण या गोष्टी ठेवल्याच पाहिजेत. पालक, घरी केलेलं पनीर आणि डिंकाचे लाडू. आणि मुख्य म्हणजे अशा या भाज्या आहेत या अशा मोठ्या केलेल्या गॅसवरती अशा रटरट शिजवायच्या नाही, तर मंद गॅसवरती शिजवायच्या. रटरट शिजल्यामुळं त्यातल्या जीवनसत्वाची जी लेवल आहे ती लेवल कमी होते. आता ही मंद आचेवर ही भाजी, पालक लसूणीची भाजी मस्तपैकी शिजलेली आहे. आता गरम गरम भाताबरोबर मी या भाजीचा आस्वाद घेणार आहे. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.